नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदेशीररित्या गोवंश जनावरांचे मांस विक्रीच्या उद्देशानं वाहतूक करतानाच्या दोन घटना रविवारी उघडकीस आल्या आहेत. त्यापैकी एक घटना नाशिक पुणे महामार्गावरील शिंदे टोल नाक्याजवळ असलेल्या हॉटेल विसावासमोर, तर दुसरी घटना सुभाष रोडकडून मालधक्क्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर घडली. या दोन्ही घटनातील संशयितांच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पहिली घटना शिंदे टोलनाकाजवळ सकाळी साडेनऊ वाजता उघडकीस आली. संशयित नवाज सय्यद, राहणार बागवानपुरा भद्रकाली, हा त्यांच्या ताब्यातील वॅगनार कारमधून सिन्नरकडून नाशिक रोडच्या दिशेनं गोवंश जातीचे मांस विक्रीच्या उद्देशानं वाहतूक करताना पोलीस पथकास आढळून आला. पोलिसांनी त्यास त्याच्या वाहनासह ताब्यात घेतल्यावर नाशिक रोड पोलीस ठाणे येथे त्या कारमधील मांसाची पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात आली. पोलिसांनी संशयिताला अटक केली असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.